अभिनेत्री ज्योत्स्ना पाटील आणि अंकिता पनवेलकर यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यांनी शेअर केलेला हा व्हिडिओ चॉकलेट संदर्भात आहे. अभिनेत्रीने चॉकलेट विकत घेतलं. या चॉकलेटमध्ये चक्क त्यांना आळ्या आणि बुरशी लागल्याचं आढळलं. आम्ही आता सातारच्या डीमार्टमध्ये आहोत. आम्हाला कोणत्याही कंपनी किंवा डीमार्टची बदनामी करायची नाहीये, पण आम्ही नुकतंच एक चॉकलेट घेतलं आहे ज्यात आळ्या आणि बुरशी आल्याचं आम्हाला दिसलं. नशिबाने आम्ही दिवसा हे घेतलं आहे आणि उघडल्या उघडल्या आम्हाला त्यात आळ्या आणि बुरशी असल्याचं आढळलं. हे खूपच भयानक आहे. जर हे जर हे एखाद्या लहान मुलाच्या हातात असतं, त्यांनी हे खाल्लं असतं तर काय झालं असतं? कधीतरी आपली इच्छा होते आणि आपण चॉकलेट घेतो आणि खातो, तेच आम्ही केलं असतं तर ते पोटात गेलं असतं. आमचा कोणालाही बदनामी करण्याचा उद्देश नाही, पण चॉकलेट ज्या कंपनीचं आहे त्यांनी कृपया काळजी घ्या की आपल्याकडून अशा पद्धतीने गोष्टी लोकांपर्यंत जात आहेत. ज्या चॉकलेट ही गोष्ट अशी आहे की लहान मुलांची ही सर्वात आवडती गोष्ट आहे, त्यामुळे कोणालाही इजा होणार नाही अशा पद्धतीने कृपया तुम्ही काळजी घ्या.